शिवसेना शिंदे गटाच्या पूर्णा तालुका प्रमुखपदी व्यंकटराव पौळ तर शहर प्रमुखपदी गणेश कदम यांची निवड करण्यात आल्याची माहिती जिल्हाप्रमुख विशाल कदम यांनी बोलताना दिली. सोबतच गंगाखेड व पालम यांच्याही तालुका अध्यक्ष व शहर अध्यक्षाची निवड केल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी गंगाखेडच्या तालुका प्रमुखपदी शाहू मुंडे तर शहर प्रमुखपदी अंगद बंगाळ, पालमच्या तालुका प्रमुखपदी अनिल देशमुख तर शहर प्रमुखपदी कल्याण सिरस्कर यांची निवड करण्यात आल्याची माहिती देण्यात आली.
भाऊ, आज नियुक्ती वगैरे झालेल्या आहेत तालुक्यातील लोकांच्या, काय सांगाल? काय कुठल्या नियुक्ती झालेल्या आहे?
आज शिवसेना पक्षाच्या गंगाखेड विधानसभेच्या शहर प्रमुख व तालुका प्रमुखाच्या नियुक्त्या झाल्या. या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने व शिवसेनेचे खासदार युवा नेते आदरणीय डॉक्टर एकनाथजी शिंदे यांच्या, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशाने गंगाखेड मतदारसंघातील तिन्ही तालुक्याचे पदाधिकारी आज नेमणूक करण्यात आले आहेत. पक्षाचे सचिव संजयजी मोरे यांनी लेखी स्वरूपामध्ये त्यांना पत्र दिलेत की पूर्णा, गंगाखेड आणि पालम या तिन्ही तालुक्याचे मुख्य जे पदाधिकारी आहेत त्यांची नेमणूक केली. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ज्या स्थानिक निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्या निवडणुकीमध्ये पक्षाचं बळकटीकरण आणि पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील, पक्षाची ताकद कशी वाढेल, पक्षाच्या विचाराचे माणसं कसे पक्षात जुळतील, या अनुषंगानं आम्ही या नियुक्त्या केल्या. निश्चितच पक्षाला याचा येणाऱ्या काळामध्ये फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो व सर्व उमेदवारांना
कुठल्या कुठल्या तालुक्यात कुठल्या माणसाची नियुक्ती झालेली आहे?
आता आम्ही पूर्णा तालुक्यामध्ये तालुका प्रमुख म्हणून आमचे व्यंकटरावजी पोळ यांची नेमणूक केली. शहर प्रमुख पूर्णा म्हणून आम्ही गणेशजी कदम यांची नेमणूक केलेली आहे. पालमच्या तालुका प्रमुखपदी आमचे अनिल देशमुख असतील किंवा शहर प्रमुखपदी आमचे कल्याणराव शिरसकर आहेत. गंगाखेडला आम्ही तालुका प्रमुख म्हणून आमचे मुंडे, जे आमचे शाहू मुंडे त्यांची नेमणूक केली व शहर प्रमुख म्हणून अंगदजी बंगाळ यांची नियुक्ती केलेली आहे. तर या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो व वारंवार पक्षाचं चांगलं काम करण्याची त्यांना त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पूर्ण मतदारसंघातील जनतेला सुद्धा या दिवाळीच्या पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.